Welcome to mahaspardha. मित्रांनो, आज आपण अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विभागाबद्दलची माहिती घेणार आहोत. यापूर्वी आपण सामान्य प्रशासन विभागांतर्गत येणारी वेगवेगळी कार्यालय होती, जशी मंत्रालय, RTI असेल आणि लोकायुक्त कार्यालय याची माहिती घेतलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही पाहू शकता. आणि आजचा हा आपला अशा पद्धतीनं विभागवार व्हिडिओ सिरीज कंटिन्यू चालूच राहील. त्यासाठी तुम्हाला नव्यानं आता दुसरा कुठला व्हिडिओ अपेक्षित आहे, कोणत्या विभागावर माहिती अपेक्षित आहे, त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ह्या संपूर्ण जाहिरातीचा विचार करता अन्न नागरी पुरवठा या विभागामध्ये सर्वाधिक जागा आहेत आणि पुढे जाऊन चांगल्या पदावर पुरवठा निरीक्षक वगैरे पदावर काम करण्याची संधी उमेदवारांना मिळत असते. त्यामुळं बऱ्याच उमेदवारांचं अट्रॅक्शन या विभागाकडे आहे. त्यामुळं बहुतांशी उमेदवारांनी अन्न नागरी पुरवठा या विभागाबद्दल माहिती सांगा असं कमेंट बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवलं होतं. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. यानंतर भविष्यात असे वेगवेगळे जे प्रायोरिटीनं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगचाल त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवत जाऊ. त्यापूर्वी थोडासा एक विभागाबद्दलची एक माहिती असावी म्हणून इतिहास काय होता तो आपण इथं मेन्शन करतोय. तर हा पूर्वी ज्यावेळेस सुरुवातीला विभाग स्थापन झाले त्यावेळेस कृषी, अन्न आणि सहकार असं मिळून तिन्हीच एकच विभाग होतं. कालांतरानं त्यामध्ये नागरी पुरवठा असं अन्न आणि नागरी पुरवठा असा विभाग झाला. त्यानंतर कालांतरानं काय झालं, त्यामध्ये वजन आणि माप याबद्दलचा जो उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाकडे असणारा हा जो घटक होता तो पुन्हा या नागरी पुरवठा या सेक्शन मध्ये हे समाविष्ट केलं. आणि ज्यावेळेस 1986 ला ग्राहक संरक्षण अधिनियम पारित झाला आणि त्यानंतर हे ग्राहक संरक्षण विभाग असं यामध्ये समाविष्ट झालेलं आहे. 1986 ला तो कायदा पारित झाला आणि त्यानंतर तो विभाग त्यामध्ये समाविष्ट झाला आणि त्याचं आता अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग असं हे सविस्तर नाव आहे. तर यामध्ये 1986 ला जो कायदा होता आणि त्यानंतर 2019 ला पण त्यामध्ये सुधारणा झालेली आहे. तर खऱ्या अर्थानं हा जो सेक्शन आहे जसं की ग्राहक संरक्षण, त्यामध्ये 1986च्या अनुषंगानं त्याची अंमलबजावणी असेल आणि 2019च्या सुधारणेनुसार त्या विभागाचं काम चालत असतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये कार्यालयाची नियुक्तीची ठिकाणं कोणती आहेत ते आपण यामध्ये पाहणार आहे. त्याचबरोबर पदोन्नती असेल, वेतन असेल, कामाचं स्वरूप असेल आणि या विभागाचा पसंतीक्रम कोणता द्यावा. जसं की बऱ्याच उमेदवारांना याबद्दल अट्रॅक्शन आहे म्हटल्यानंतर त्याची पसंती कोणती असली पाहिजे, मग याच्यापेक्षा बेटर एखादा विभाग आहे का किंवा याला तुम्ही कोणतं स्थान दिलं पाहिजे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर आता ह्या जाहिरातीमध्ये ह्या विभागाचा 4.5 असा क्रमांक दिलेला आहे आणि त्यामध्ये 4.5.1 मध्ये त्यांनी हे कार्यालय दिलेलं आहे, नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा, आणि हे मुंबईच्या ठिकाणी कार्यालय आहे. आता हे नियंत्रक शिधा वाटप आहे, त्याच्यासाठी जे कंट्रोलर बसलेले असतात ते IAS लेवलचे असतात आणि ह्याचं ऑफिस जे आहे ते चर्चगेटला आहे. मुख्य जे नियंत्रक बसतात तिथं ते नियंत्रक IAS लेवलचे असतात आणि ते चर्चगेट या ठिकाणी बसतात. आता ह्या कार्यालयाच्या 268 जागा आहेत. मग ही 268 जागा ह्या कोणत्या कार्यालयामध्ये नियुक्ती मिळणार? तर आता ह्या 268 ज्या जागा आहेत त्या वेगवेगळ्या कार्यालयाच्या ठिकाणी तुम्हाला ती नियुक्ती मिळणार आहे. तर हे जे कार्यालय आहे त्याच्या अंतर्गत काही उपनियंत्रक बसतात, जे की डेप्युटी कलेक्टर लेवलचे ते अधिकारी असतात आणि हे मुंबईमध्ये परेल असेल, सांताक्रूज असेल, वडाळा असेल, कांदिवली असेल आणि ठाणे ह्या 5 ठिकाणी हे नियंत्रक उपनियंत्रक बसतात आणि त्यांची तिथं कार्यालय आहे. तर आता हे कार्यालय असं नाव का आहे आणि हे मुंबईसाठीच का आहे? तर जो अर्बन एरिया आहे, बृहन्मुंबई क्षेत्र आपण म्हणतो, तो ठाणे असेल, मुंबई शहर असेल आणि मुंबई उपनगर असेल, ह्या क्षेत्रासाठी जो शिधा वाटप करायचा आहे त्याचं नियंत्रण असेल आणि वाटप असेल त्याच्यासाठी हे कार्यालय आहे. त्यामध्ये मुंबई शहर, उपनगर आणि ठाणेमधला शहराचा अर्बन जो काही एरिया आहे तो यामध्ये येत असतो. तर त्याच्या अंतर्गत येणारी ही जी उपनियंत्रक कार्यालय आहेत, जसं की आपण म्हणतो परेल म्हटलं, त्यानंतर सांताक्रूज आहे, त्याचबरोबर वडाळा आहे, त्याचबरोबर कांदिवली आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगितलं ठाणे, अशी ही 5 कार्यालय आहेत. यामध्ये ह्या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. त्याचबरोबर 4.5.2 ते 4.5.36 अशी जी वेगवेगळी कार्यालय दिलेली आहेत त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय पुरवठा शाखा असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये काही ठिकाणी जसं की नागपूर असेल, पुणे असेल आणि सोलापूर असेल या ठिकाणी झोनल ऑफिस मार्फत तिथला कार्यभार चालतो, म्हणून तिथं तहसीलदार कार्यालयाच्या मार्फत न कार्यभार करता तो झोनल ऑफिसेस मार्फत केला जातो. सोलापूर, पुणे आणि नागपूर या ठिकाणी अशी वेगळी ऑफिसेस आहेत. तर जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत एक पुरवठा शाखा असते. आता हा विभाग अन्न नागरी पुरवठा आहे आणि हे जिल्हाधिकारी कार्यालय म्हटल्यानंतर महसूल विभाग येतो, परंतु ह्या विभागाअंतर्गत म्हणजे कलेक्टर ऑफिस अंतर्गत जी तहसील कार्यालय येतात, तर तहसील कार्यालयाअंतर्गत येणारी जी पुरवठा शाखा आहे त्या अंतर्गत संपूर्ण तालुक्यातलं जे अन्नधान्य शिधा वाटप आहे ते आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या पुरवठा शाखेमार्फत केल्या जातात. तर झोनल ऑफिस आहेत नागपूर, पुणे आणि सोलापूर या ठिकाणी आणि अशी 35 जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत येणारी ही पुरवठा शाखा आणि वेगवेगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयांच्या ह्या वेगवेगळ्या पदसंख्या आहेत त्या तुम्ही पाहून घ्या. जसं की मुंबईच्या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या 200 प्लस जागा आहेत, तिथं खूप संधी आहे, परंतु ह्याचं क्षेत्र हे मुंबई बृहन्मुंबई क्षेत्रात असणार आहे आणि जिल्ह्याचं कार्यालय हे जिल्हा असेल किंवा जे तालुके असतील, जसं की आता सोलापूर जिल्हा घेतला तर सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर, माळशिरस, सांगोला, मंगळवेढा किंवा बार्शी, करमाळा अशी माढा वेगवेगळे जे तहसील कार्यालय आहेत त्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते. आणि हे नियुक्तीचं ठिकाण तुम्हाला आता सांगितलं, तर नियुक्ती कोण करणार, तर नियुक्ती प्राधिकारीच हे जिल्हाधिकारी असणार आहेत. आणि नियुक्ती प्राधिकारी जे असतात त्याच्याच नावाने हे आपल्या जाहिरातीमध्ये वेगवेगळी कार्यालये दिलेले आहेत. जे जाहिरातीमध्ये कार्यालय दिसतं त्याचा अर्थ ते स्वतः नियुक्ती प्राधिकारी आहेत, म्हणजे त्यांना संपूर्ण त्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करणं, बदल्या करणं हे सगळे अधिकार त्यांच्यापर्यंत आहेत. म्हणून ते नियुक्ती प्राधिकारी निहाय लिस्ट लागणार आहे किंवा ती पसंतीक्रम आपल्याला द्यायचे आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये जे अन्न नागरी पुरवठा अंतर्गत जिल्हाधिकारी हे नियुक्ती प्राधिकारी आहेत आणि जिल्ह्यामध्ये येणारे वेगवेगळी कार्यालय आहेत, तहसील कार्यालय, तिथं तुम्हाला ते नियुक्ती मिळणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण त्या पदावर नियुक्त झाल्यानंतर तुम्हाला वेतन काय मिळणार आहे आणि त्याची पदोन्नती कशी असेल हेही पाहणार आहे. जेव्हा तुम्ही S6 या स्तरावर तुम्ही लिपिक टंकलेखक म्हणून नियुक्त होता, त्यानंतर तुम्हाला 19,900 हे बेसिक मिळत असतं. ह्या गोष्टी आपण प्रत्येक व्हिडिओच्या मध्ये सांगत असतोय, कारण प्रत्येक व्हिडिओ हा वेगळा उमेदवार पाहत असेल तर त्याला त्या गोष्टी समजणार नाहीत. ज्यांना या गोष्टीचं ऑलरेडीच नॉलेज आहे त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, परंतु जे नवीन आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. S6 मध्ये तुम्हाला बेसिक आहे 19,900. ज्यावेळेस तुमची पहिली नियुक्ती होत असते, ज्यावेळेस तुम्ही लिपिक टंकलेखक या पदावर काही दिवस काम करता, म्हणजे साधारण 4, 5, 6 वर्ष अशी ही साधारण तिथल्या कर्मचाऱ्यांच्या संख्येवर पदोन्नतीची काय ज्येष्ठता सूची आहे आज घडीला, त्यानुसार तो कार्यकाळ ठरत असतो. संपूर्ण राज्यातल्या वेगवेगळ्या संवर्गातल्या अधिकाऱ्यांची हीच कंडिशन असते. असं नसतं की काही ठिकाणी ठरलेलं 4 वर्षातच होईल, 5 वर्षात होईल, असं काही नाही. 3.5 वर्षात पण होऊ शकतं किंवा 8 वर्ष पण लागू शकतात, असं निश्चित नसतं. ते शासनावर आणि पदोन्नती कुठपर्यंत आहे, किती कर्मचारी आपल्या पुढे आहेत, त्यांना वरच्या पदाची पदोन्नती मिळाली तरच इथली पदं रिक्त होतात. तर आता लिपिक टंकलेखक वरून तुम्ही S8 मध्ये याल, त्याच्यासाठी तुम्हाला वरिष्ठ क्लर्क असं त्याचं नाव आहे, वरिष्ठ लिपिक. आता बघा, नुकतीच उच्च स्तर लिपिक असं त्या जाहिरातीमध्ये नाव होतं. जेव्हा आता नुकतीच तुम्ही पुरवठा निरीक्षकची जाहिरात आली होती, त्याचबरोबर त्यामध्ये उच्च स्तर लिपिक म्हणून पण हे पद आलं होतं, जे की S8 या वेतन श्रेणीतलं आहे ते पद. तर हे तुम्ही वरिष्ठ लिपिक म्हणा किंवा उच्च स्तर लिपिक म्हणा, काही ठिकाणी वरिष्ठ श्रेणी लिपिक असं देखील म्हटलं जातं. तर याच्यासाठी 25,500 एवढं बेसिक आहे. आणि जसं की तुम्हाला माहित आहे नेहमी तलाठी असेल किंवा टॅक्स असिस्टंट असेल यांच्यासाठी हे 25,500 आहे. तसेच इथली ह्या पदाची वेतन श्रेणी आहे, वरिष्ठ लिपिक असेल. त्यानंतर तुम्हाला संधी मिळते ती S10 मध्ये तुम्ही जाता आणि ते आहे पुरवठा निरीक्षक, त्यालाच आपण सप्लाय इन्स्पेक्टर म्हणतो. आणि याच्यासाठीच प्रत्येकाची धडपड असते की सप्लाय इन्स्पेक्टर झाल्यानंतर रेशन दुकानावर धाड वगैरे टाकणं, असं प्रत्येकाचं इंटेन्शन असतं, किंवा इन्स्पेक्शनला जाणं बऱ्याच ठिकाणी. कारण सप्लाय इन्स्पेक्टरचं कामच ते असतं, फील्ड वर्क आहे मॅक्झिमम, म्हणजे जवळपास तो काही काळच तो म्हणजे ऑफिशियल कामात गुंतलेला असतो. अदरवाईज त्यालाच इतर इन्स्पेक्शन असतील, गोदाम असतील किंवा रास्तभाव दुकाने असतील यांच्यासाठी ते इन्स्पेक्शन करणं असेल किंवा इतर गोष्टी असतील, आढावा बैठका वगैरे त्या गोष्टी घेणं असतं. त्यामुळं बऱ्याच उमेदवारांना याबद्दल क्रेज आहे. तर याच्यासाठी तुम्हाला 29,200 इतकं बेसिक आहे. S10 मध्ये हे पद येतं. आणि त्यानंतर जे चौथं पद आहे म्हणजे तुम्हाला यानंतर जी संधी मिळणार आहे ती पद आहे ते की नियंत्रक अधिकारी. नियंत्रक अधिकारी हे राज्यसेवेतलं पण पद आहे, जे की गट ब च गॅझेटेड पद आहे आणि या पदावर तुम्हाला गेल्यानंतर 38,600 इतकी वेतन श्रेणी आहे. तर अशा पद्धतीनं लिपिक टंकलेखकचं वरिष्ठ लिपिक, त्यानंतर सप्लाय इन्स्पेक्टर म्हणजेच पुरवठा निरीक्षक आणि नियंत्रण अधिकारी गॅझेटेड गट ब अशा पद्धतीनं हे तुम्हाला पदोन्नतीचे पर्याय उपलब्ध आहेत. लिपिक नंतर 5-6 वर्षामध्ये, 4.5 वर्षात, 5 वर्षात तुम्ही वरिष्ठ लिपिक होऊ शकता. वरिष्ठ लिपिक झाल्यानंतर तिथली जी कर्मचारी आहेत, जसं की सप्लाय इन्स्पेक्टरचं प्रमोशन पुढच्या पदावर झाल्यानंतर इथल्या किती जागा रिक्त होत आहेत त्या हिशोबात तुम्हाला वरिष्ठ लिपिकच्या कर्मचाऱ्यांना पुढे ढकललं जातं. जसं की वरिष्ठ लिपिकचे कर्मचारी हे सप्लाय इन्स्पेक्टर झाले आणि इथल्या जागा रिक्त झाल्या तर लिपिक टंकलेखक कर्मचाऱ्यांना वरिष्ठ लिपिक या पदावर पदोन्नती दिली जाते. म्हणजे ही साखळी पद्धत आहे. जसं की वरच्या पदाचे कर्मचारी अधिकारी पुढे गेले वरच्या पदावर तर ते जे सध्या भोगत असलेले पदावरल्या जागा रिक्त होतात आणि त्यांना पाठीमागच्या पदावरच्या कर्मचाऱ्यांना पुढे येण्याची संधी मिळत असते. तर अशा पद्धतीने हे वेतन आहे आणि पदोन्नतीच्या संधी आहेत. त्याचबरोबर आता कामाचं स्वरूप काय आहे, तर तुम्ही लिपिक टंकलेखक या पदावर ज्यावेळेस नियुक्त व्हाल त्यावेळेस तुम्हाला एक स्पेसिफिक तालुका मिळाला आहे. समजून चला की सोलापूर जिल्ह्यातला तुम्हाला सांगोला हा तालुका मिळालेला आहे आणि ह्या सांगोला तालुक्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस पुरवठा शाखामध्ये काम करणार आहात त्यावेळेस तिथली जी कर्मचाऱ्यांची हायरार्की आहे त्यावेळेस तुम्हाला तिथं तहसीलदार हे तुमचे सप्लाय ऑफिसर असतील मेन, त्या अंतर्गत जे वेगवेगळे नायब तहसीलदार बसलेले असतात पुरवठा म्हणून त्यांना विशेष उल्लेख केलेला असतो, त्यांच्याकडे ह्या पुरवठा शाखेबद्दलचं सगळं कामकाज हाताळलं जातं. आणि त्यानंतर जे अव्वल कारकून असतात किंवा वरिष्ठ लिपिक असतात ते असतात आणि त्याच्यावर पुरवठा जे ऑफिसर असतात जे की तहसीलदार असतील, त्यानंतर नायब तहसीलदार असतील आणि त्याच्यानंतर जे सप्लाय इन्स्पेक्टर असतील, त्यानंतर अव्वल कारकून असतील आणि त्यानंतर लिपिक टंकलेखक असतील. अशा पद्धतीने तिथली कर्मचाऱ्यांची संरचना आहे किंवा तो स्तर आहे. तर तहसीलदार झालं, नायब तहसीलदार, सप्लाय इन्स्पेक्टर, अव्वल कारकून आणि लिपिक टंकलेखक तुम्ही या ठिकाणी नियुक्त होणार आहात S6 मध्ये. तर तुम्हाला अव्वल कारकून यांचं जवळचं नियंत्रण असतं, सप्लाय इन्स्पेक्टर असतील किंवा नायब तहसीलदार असतील. आता हे ज्यावेळेस फील्ड वर्कवर असतात त्यावेळेस तुम्हाला अव्वल कारकून यांच्या मदतीनं त्यांना मदत करून नायब तहसीलदारांनी सांगितलेली कामं पार पाडावी लागतात. आता कामाची स्वरूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जसं की आता आपल्या विभागाचंच नाव अन्न आहे, यामध्ये तुम्हाला आता वेगवेगळ्या शासनाच्या स्कीम चालू आहेत. जसं की आनंदाचा शिधा शासनाने एक वेगळी स्कीम काढली होती किंवा राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान योजना आहे, केंद्र शासनाची पुरस्कृत ती योजना आहे आणि त्या अंतर्गत वेगळे जीवनावश्यक वस्तू असतात ते वितरण करायचं असतं. तर त्याच्या संबंधीची जी वेगवेगळी निकष आहेत त्यामध्ये रेशन कार्ड असेल, त्यामध्ये रेशन कार्ड मधले वेगवेगळे प्रकारचे आहेत, जसं की केशरी आहे किंवा पिवळा आहे, शुभ्र म्हणजे पांढरं रेशन कार्ड आहे. त्यामुळे आता नोकरी लागल्यानंतर तुमचं उत्पन्न ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस तुम्ही सुद्धा पांढऱ्या रेशन कार्ड मध्ये जातात, त्यामुळे तुम्हाला केशरी आणि पिवळ्या रेशन कार्डचे लाभ असतात ते मिळत नाहीत. तर ह्याच्यासाठीचे निकष असतील, रेशन कार्डचं नवीन ऍप्लिकेशन असेल ते त्यांना वितरण करणं असेल किंवा त्यामध्ये काही दुरुस्ती असतील, नावं ऍड करायचे असतील, कमी करायचे असतील किंवा काही त्यामध्ये त्रुटी असतील त्या त्रुटी क्लिअर करून देणं असेल किंवा जे शिधा पत्रिका धारक असतात त्यांचं विशेष मोहीम राबवून जे निकषात बसत नाहीत तरी सुद्धा त्यांनी डुप्लिकेट रेशन कार्ड प्राप्त केलेले असतात त्यांना बाद करणं असेल किंवा जे संपूर्ण तालुक्यामध्ये वेगवेगळे रेशन कार्ड रेशन दुकान असतात त्यांना जे धान्य वितरण करायचं असतं त्याच्यासाठी ज्या गोष्टी अवलंबल्या जातात, जसं की त्या गावामध्ये रेशन कार्ड जिथं आहे तिथलं डिमांड किती आहे, तिथं किती अंत्योदय कार्ड धारक आहेत, केशरी किती आहेत, पिवळे किती आहेत, मग त्यांची डिमांड काय आहे, किलोमध्ये असेल किंवा क्विंटलमध्ये असेल, तर त्या गोष्टी असतील, त्या गोष्टीचं तुम्हाला कामकाज हाताळावं लागेल. किंवा केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, जिल्हा पुरवठा अधिकारी असतील जे की DC लेवलचे अधिकारी असतात, प्रत्येक कलेक्टर ऑफिसला ते बसलेले असतात आणि त्यांच्या अंडर हे सगळे तहसील कार्यालय असतील किंवा नायब तहसीलदार पुरवठा, हे पुरवठा निरीक्षक असतील, हे सगळे कामकाज त्यांच्या अंडर करत असतात. गहू असेल, तांदूळ असतील किंवा रॉकेल असेल किंवा इतर जे वेगवेगळे ज्वलनशील पदार्थ असतात त्यांच्या डिमांड सप्लाय त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं, त्यांचे परवाने असतील, ह्या गोष्टीचं सगळं एकंदरीत तुम्हाला ते काम करावं लागतं. किंवा तुम्ही इतर आस्थापनाविषयक बाबीसाठी किंवा लेखाविषयक बाबीसाठी तुम्ही कामाला तिथं तुम्हाला तो डेस्क दिला जाऊ शकतो किंवा अभिलेखांचं काही काम असू शकतं, कर्मचाऱ्यांच्या आस्थापनेच्या बाबी असतील जसे की सेवा नियमानुसार इतर काही गोष्टी तुम्हाला हाताळाव्या लागतात, त्या गोष्टी कामकाज तुम्हाला काम करायचं आहे. जसे की राज्य शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम अंतर्गत जे शासनाचे व्यवहार असतात त्यानुसार तुम्हाला ती कामं पार पाडावी लागणार आहेत. तुम्ही एखाद्या सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या तहसील कार्यालयामध्ये नियुक्त झालाय किंवा सांगोला तालुक्यामध्ये तुम्ही नियुक्त झाला तर तुम्हाला त्या तालुक्यामध्ये असणारी जी डिमांड आहे अन्नधान्याची, जीवनावश्यक वस्तू ज्या वितरित केल्या जातात शासनाकडून, त्याची डिमांड किती आहे ते रेशन कार्ड दुकानदार जे तालुक्याला कळवत असतात त्याच्यानुसार ती डिमांड तुम्हाला जिल्ह्याला कळवायची असते आणि त्यानंतर जिथून मुख्य गोदाम असतात तिथून ती डिमांड आपल्यापर्यंत पोहोचत असते. तर आता एखाद्या गावापर्यंत ही सगळी वितरण व्यवस्था करायची आहे तर त्याच्यासाठी सगळी जी प्रोसिजर आहे म्हणजे डिमांड पासून सप्लाय असेल त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतात. आता त्याचबरोबर नव्यानं रेशन कार्ड दुकानांना मागणी येते किंवा अर्ज येतात, रेशन कार्ड दुकानदारांच्या काही तक्रारी असतात, संघटनांच्या मागण्या असतात, नागरिकांच्या काही तक्रारी असतात, तर तक्रारीच्या अनुषंगाने काही अभियान राबवायचे असतात, जनजागृती करायची असते. जसं की आपण म्हटलं ना, आपल्या विभागाच्याच नावामध्ये आहे की ग्राहक संरक्षण, जो की ग्राहक संरक्षण कायदा 1986चा आहे आणि त्या अनुषंगानं ग्राहकांच्या काही तक्रारी असतात, त्याच्यासाठी राज्य शासनानं राज्य आयोग नेमलेले असतात, जिल्हा मंच असतात काही, तिथं अध्यक्ष असे नेमलेले असतात आणि त्या कर्मचाऱ्यांच्या आस्थापनाविषयक बाबी असतील किंवा त्यांच्याकडे तक्रार गेल्यानंतर ती तक्रारींचा निपटारा करणं असेल किंवा तुम्हाला नवीन रेशन कार्ड इश्यू करायचा आहे त्याच्यासाठी अर्ज प्राप्त झाला तर ते इश्यू करण्यासाठी सुद्धा एक रेशन कार्ड लिपिक म्हणून सुद्धा तुम्हाला नियुक्ती मिळू शकते किंवा जे सिनियर असतील त्यांना ती नियुक्ती मिळाली असेल तर तुम्हाला इतर बाबी हाताळाव्या लागू शकतात. तर केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या अशा वेगवेगळ्या योजना आहेत, त्यांचं इम्प्लिमेंटेशन खऱ्या अर्थानं तहसील कार्यालयातून किंवा ह्या वेगवेगळ्या कार्यालयातून होत असतं. त्या अनुषंगानं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हाताळाव्या लागतात. आस्थापनाविषयक बाबी असतील, लेखाविषयक बाबी असतील किंवा ह्या तक्रारीच्या अनुषंगाने बाबी असतील, गोडावणे असतील, तिथं तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. त्याचा लेखाजोगा ठेवण्यासाठी तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. जसं की किती मेट्रिक टन क्विंटल मध्ये हे अन्नधान्य आलं, तिथून किती आउट झालं रेशन कार्ड दुकानदारांना, त्यासाठी वाहन व्यवस्था असेल, वाहन व्यवस्थांची त्यांची हजेरी असेल, कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या वेतन असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या हँडल कराव्या लागतात. त्याचबरोबर रेशन कार्ड दुकानदारांनी जे डिमांड केलेली आहे त्याच्यानुसार त्यांनी ते बँकेमध्ये पैसे भरल्यानंतरची जी नोंदी आहे तुमच्याकडे चलन दिल्यानंतर त्या नोंद वही असते, चलन नोंद वही, देयक नोंद वही, अशा वेगवेगळ्या नोंद वही असतात, ते मेंटेन ठेवणं असतं. आणि केंद्र शासन, राज्य शासनाच्या वेगवेगळ्या पत्रव्यवहारांना तुम्हाला उत्तर देणं असतील, हे सगळी वरिष्ठांच्या अधिपत्याखाली तुम्हाला ही कामकाज करावं लागतं. तर अशा पद्धतीने हे अन्न नागरी पुरवठा विभागांतर्गत हे कामकाज तुम्हाला हाताळावं लागतं. आणि पुढे जाऊन जसं की सप्लाय इन्स्पेक्टर झाल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी रेड करणं असेल किंवा आढावा बैठक असतील, वेगवेगळ्या रास्तभाव दुकानदारांच्या काही तक्रारी असतील, त्यांच्याकडे ज्या ई-पॉज मशीन दिलेल्या आहेत त्यांचे ऑनलाईन ज्या गोष्टी आत्ता सध्या रेशन कार्ड ऑनलाईन झालेले आहेत त्याच्या काही अपडेट्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं ऑफिसमध्ये राहून हाताळाव्या लागतात. तर अशा पद्धतीनं हे अन्न नागरी पुरवठा विभागातले आपण कामाचं स्वरूप पाहिलं, वेतन पाहिलं, पदोन्नती पाहिली, त्याचबरोबर नियुक्तीचं ठिकाण आणि नियुक्ती कोण करणार, तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय राहिलेला आहे तो म्हणजे पसंतीक्रमाचा. पसंतीक्रम हा कोणत्या नंबरला दिला पाहिजे. म्हणजे आता मुंबई आणि जिल्हाधिकारी कार्यालय अशी दोन प्रकार आहेत. मुंबईला जागा जास्त आहेत. आता ज्या उमेदवारांना पुरवठा निरीक्षक म्हणून पुढे जाऊन काम करायचं आहे, नियंत्रण अधिकारी म्हणून काम करायचं आहे, त्यांना जर जिल्ह्या ठिकाणी जर तो विभाग मिळणार नसेल, जसं की इथं आता कॉम्पिटिशन असणार आहे, जसं की महसूल सहाय्यक म्हणून नियुक्ती मिळवण्यासाठी जशी धडपड आहे उमेदवारांची, तशी ह्या पुरवठा निरीक्षक होण्यासाठी भविष्यात जाऊन तर ह्या अन्न नागरी पुरवठा अंतर्गत येणारं लिपिक ह्या पदासाठी सुद्धा प्रेफरन्स खूप असणार आहेत. त्यामुळे ज्या उमेदवारांना हे जे जिल्हे आहेत 35 जिल्हे, इथं जर नियुक्ती मिळत नसेल तर मुंबईचा प्रेफरन्स देण्यासाठी त्यांनी पुढे मागं पाहू नये, तिथं सुद्धा त्यांना संधी मिळू शकते, कारण जागा खूप आहेत, 268 एवढ्या प्रमाणात जागा आहेत, त्यामुळे तिथं त्यांना नोकरी करण्याची संधी मिळू शकते. आता एक दुसरी एक गोष्ट आहे की लिपिक टंकलेखक असं या पदाचं नाव आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की हे तहसील कार्यालयाअंतर्गत आपली पुरवठा शाखा आहे, मग या पदाचं नाव काय असेल, की महसूल सहाय्यक असेल का? तर हे नाव लिपिक टंकलेखक असंच असणार आहे, त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. तर ते महसूल सहाय्यक हे फक्त महसूल विभागाचे जे कर्मचारी असतात तेच कर्मचाऱ्यांना हे महसूल सहाय्यक लागतं, परंतु हे अन्न नागरी पुरवठाचे कर्मचारी आहेत आणि ते महसूल विभागाकडे म्हणजे नियंत्रण अधिकारी जे आहेत ते तहसीलदार आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत, रेव्हेन्यूची माणसं आहेत, त्यामुळं त्यांच्या अंडर ते काम करतात. परंतु ती मूळ अन्न नागरी पुरवठाचीच कर्मचारी असल्यानं त्यांना महसूल सहाय्यक हे पदनाम लागणार नाही, ह्या गोष्ट लक्षात घ्यायची. तर पसंतीक्रम देत असताना त्यांनी महसूल विभागापेक्षा अन्न नागरी पुरवठ्याचा क्रमांक जरी पहिला दिला तर सगळ्या गोष्टी सोयीस्कर होऊ शकतात, कारण कामाचा व्याप हा महसूल विभागात जास्तच आहे तसा बघितला तर, कारण प्रत्येक गोष्ट तहसील कार्यालयाशिवाय काहीच होत नाही. तर हे जो अन्न नागरी पुरवठा जो हा एक मर्यादित विषय आहे, जिथे की फक्त जीवनावश्यक वस्तू त्याचं पुरवठा असेल, नियंत्रण असेल आणि ग्राहक संरक्षण ह्या सगळ्या गोष्टी तिथं येत असतात. त्यामध्ये वजन व मापे ह्या सुद्धा गोष्टी आहेत. जसं की नवीन एखादं दुकान स्थापन झालं, सोन्या चांदीचं दुकान समजा स्थापन झालेलं आहे, तर त्या दुकानदाराकडे जो वजन काटा आहे त्या सुद्धा साठी सुद्धा परमिशन लागते, तो व्हेरीफाय करून घ्यावा लागतो. तर अशा सुद्धा गोष्टीसाठी ते ऍप्लिकेशन करत असतात आणि त्यानुसार त्यांना ती परमिशन दिली जाते. काही वेळेस त्याच्यावर इन्स्पेक्शन देखील असतं. असं हे सगळं अन्न नागरी पुरवठा अंतर्गतच ही कामं होत असतात. त्या अनुषंगाने वेगवेगळे जे अधिनियम बनवलेले आहेत वेगवेगळ्या वजने व मापे यांच्यासाठी, मेजरमेंटसाठी, तर ह्या अनुषंगानं ही सगळी कामं चालत असतात. तर पसंतीक्रम देत असताना महसूल विभागापेक्षा जर तुम्ही अन्न नागरी पुरवठ्याला वरचा क्रमांक देत असाल तरी उत्तम आहे, काही प्रॉब्लेम नाही. परंतु काही उमेदवारांचं असं पण असू शकतं, काही उमेदवारांची अशी पण परंतु काही उमेदवारांचे असे पण प्रश्न असतील की पुणे विभागाअंतर्गत येणारेच फक्त जिल्हे आपण पुरवठा निरीक्षक पुढे जाऊन होण्यासाठी निवडले तर उत्तम राहील का? म्हणजे सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल आणि पुणे हे 5 विभागाचेच पहिल्यांदा प्रेफरन्स दिले आणि त्यानंतर मग जर बाहेर जाऊन कुठला वेगळ्या विभागात महसूल सहाय्यक म्हणून काम करायचं असेल तर तिकडला पण विभाग तुम्ही असा देऊ शकता. म्हणजे 5 विभाग 5 क्रमांक इथले दिले तर 6व्या क्रमांकाला तुम्ही पुण्यातलं कृषी देऊ शकता किंवा तिकडं धाराशिवला महसूल सहाय्यकसाठी तुम्ही कलेक्टर ऑफिस निवडू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त वरच्या क्रमांकाला हे विभाग ठेवायचा आहे तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि जास्तीत जास्त मार्क्स असतील त्या उमेदवारांना नक्कीच इथं संधी मिळणार आहे. तर या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. यानंतर कुठल्या विभागावर व्हिडिओ बनवणं अपेक्षित आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि यापूर्वीचा व्हिडिओ सामान्य प्रशासन विभागावर बनवलेला आहे तो देखील तुम्ही बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अधिकाधिक चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्यासाठी स्फूर्ती मिळेल. आणि तुमचे अभिप्राय नक्की आम्हाला जरूर कळवा कमेंट बॉक्सद्वारे. Thanks for watching Mahaspardha.